खर तर मी जेव्हा माझ्या राजकारणाची सुरुवात केली, माझ्या राजकीय जीवनाचा संघर्ष मी जेव्हा पाहतो, 1988 मध्ये जेव्हा मी महाविद्यालयाचं पदवीच्या अंतिम स्थितीत असताना शरद जोशीच्या पण राजकारण बोलला गेलो. नंतर व्यवसाय सुरू केला आणि आज स्वर्गीय विसोबा तोंडावार आज आपल्या यात नाही, त्यांच्या आग्रहामुळे मी 93 मध्ये भाजपात काम सुरू केलं. काही इच्छा होती राजकारणाची, आमदार, खासदार, जिल्हा सदस्य, नगर परिषद सदस्य काही नव्हतं. 95 मध्ये सत्ता आली, नंतर भाजपचा तालुका अध्यक्ष, जिल्हा सचिव, जिल्हा अध्यक्ष सर्व बघितले. नगर परिषद अध्यक्ष असो, जिल्हा परिषद अध्यक्ष असो, सर्व सीटा ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो, ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो, ते वाटण्याची पूर्ण अधिकार पक्षानं मला दिले. तिथं बसलेले जेवढे आहे, विजूभाऊ पासून, दिनूभाऊ मंदाला सर्वांपासून भाजपचे सर्वांचे एबी फॉर्म मी वाटले. माझ्या हातात दोन्ही एबी फॉर्म होते. मी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अध्यक्ष नाही लढू शकलो असतो, परंतु पदाची इच्छा नव्हती म्हणून दोन तीन निवडणूक लढलेला आहे. अनेक वर्ष विरोधी पक्ष काम केलं, अतिशय तणाव काम केलं.
संजीव रेड्डी जी, तुम आगे बढ़ो। संजीव रेड्डी जी, तुम आगे बढ़ो। संजीव रेड्डी जी, तुम आगे बढ़ो। हमारा नेता कैसा हो?
अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. मना केवढीशी बेमारी आणून दिले दिले. ज्याचं काम केलं, अतिशय निष्ठेनं काम केलं. कधी आमदार बाबा जिल्हा परिषद बहुतच 2014 मध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, प्रेमामुळे, परिश्रमामुळे अवघ्या 15 दिवसात युती तुटली आणि आमदार झालो. आमदार झाल्यापासून पूर्ण वेळ, जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ पक्षाला दिला, कार्यकर्त्याला दिला, जनतेला दिला. 10 वर्ष मी कधी परिवाराला वेळ देऊ शकलो नाही, कधी पत्नीला वेळ शकलो नाही. कधी मुलाबाळाला वेळ देऊ शकलो नाही. शेवटी पक्ष पार्टी वाढली पाहिजे, सामान्य माणसाचं काम झाले पाहिजे, या मनातून काम केलो. दिनकरराव बोलले, मुंबईला गेलो, आमदार होतो, पण कधी ऐषारामात विलासात फिरलो नाही. मुंबईला कधी मी एक दिवसाच्या वर थांबत नव्हतो. शेवटी माझं पक्ष जनता तयार करत होतो. अनेक कामं केले. आज पराभव झाला म्हणून रडू येत नाही. ताडे सर सांगितलं, क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं, कर्तव्य पथ पर ये भी मिला, ये भी सही, वो भी सही. मी यामध्ये जाऊ. पराभव चिंता नाही, पण ज्यांनी पक्षात प्रामाणिक काम केलं, पक्षात राहून काम केलं, मेहनत केली आणि पक्षाच्या काही लोकांना गद्दारी आणि बेईमान करून असं नसेल, अतिशय माझ्या मनात आहे. रवीजी बोलले, ताडे सर बोलले, बिजूबा बोलले, ज्यांना पक्षात काम केलं त्यांनी प्रामाणिकपणे काम करा, पक्ष तुमच्या सोबत आहोत. तर मुलं नेहमी होते, बाबा काय बरोबर मारले तर तुमचे मला मनामध्ये चिंता नाही, खूप आहे. मी म्हणजे जसं ताडे सर सांगितलं, म्हणजे पार्टीत आपण असताना 100-100 रुपये जमा करून आम्ही बसला जात होतो, गाडीत जात होतो. त्यावेळी सुद्धा अनेक कार्यकर्ते जोडले. दिनकररावला मी आणला, मला माहित आहे. मी ताडे सर असताना ताडे सर सोबत काम केलं, विश्ववान बरं आणलं असेल तरी, वैदेही ताई, वैदेही ताई सोबत काम केलं. यानंतर माझ्या महिला बहिणीपासून आहे. मी सर्वांचा सन्मान केला.
मी माझे कार्यकर्ते बसून आहे. मी खूप म्हणजे आदरातिथ्यात नाही गेलो. माझ्यापेक्षा मोठा असलं तर सर्व, लहान असेल तर मी त्यांना एकेरी भाषा बोलत असेल, मी ते माझा प्रेमळपणा होता, माझ्या आपुलकीची भावना होती. मी म्हटलं ते आपल्या कार्यक्रम जमला पाहिजे. अनेक संघर्ष करून कार्यक्रम वर येतो, मेहनत करतो, त्याचा सन्मान केला पाहिजे, त्या भावनेने काम केलं. आणि हे करत असताना आज ठीक आहे, पराभव झाला, उद्या विजय होईल, पण पार्टी जिंकली पाहिजे. मी काल पराभव झाला, आज माझ्या इथं एवढी प्रचंड गर्दी आणि येणाऱ्या प्रत्येकाच्या, महिला असो, पुरुष असो, प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून येणारा अश्रू हे माझ्या प्रेमाची, माझ्या विजयाची साक्षी होती. त्यामुळे मी 2014 मध्ये होतो, त्यावेळी विजय होईल वाटलं होतं, विजय झाला. 2019 मध्ये एवढा प्रचंड मोठा विजय झाला, त्यावेळी नव्हतं, तर यावेळी 100% विजय होईल असं मला वाटतं. मी तिकीट विचारासाठी ना दिल्लीला दिलं नाही, मुंबईला दिलो नाही. पक्षाचे मोठे नेत्यांनी शीर्ष झाले, आदरणीय देवेंद्रजीने मला स्वतः फोन करून सांगितलं, तुझी तू तयारी कर, तुझी तिकीट कन्फर्म आहे. एवढा विश्वास पक्ष माझ्यासोबत. आजही मला चिंता नाही. खरं तर मी तुमच्यासाठी काम करणार आहे. आता मी माझा स्वभाव बदल करणार आहे. कालपर्यंत संजीवरेड्डी मुर्दाबाद म्हणला, मी त्याचाही सन्मान केला, पण आता मी माझ्या पद्धतीने काम करणार. पक्ष तुझा बनवता, पक्ष तसा वाढवायचा, पक्ष तशा पद्धतीने चालायचा आहे. माझ्यावर ज्यांचा विश्वास आहे, तुम्ही सोबत राहा, मी 100% तुमच्या दोनवर जाऊ देत नाही. परंतु जे बेमान आहे, जे बेमान आहे, ते गद्दार आहे, त्या गद्दार आणि बेमानांना मी पक्षाच्या पायरीवर येऊ देणार नाही. जेवढे ते वाटतं मला माहिती आहे, मोठमोठ्या पदावर, पक्षाच्या संघटनेच्या मोठ्या पदावर माझ्यासमोर विरोधाचे प्रचार केला, सोबत राहून नाही बसायला पाहिजे. मोठा पदाचा, एवढा मोठा पदाचा माणूस असतो, लाज वाटली पाहिजे अशा माणसा, लाज वाटली. तर तुला मी करतो, जे जमत नाही ते स्पष्ट होतं. त्याला जेव्हा नगराध्यक्ष सीट जेव्हा विरोध होत आहे म्हटलं, पण जेव्हा पक्षाला सांगितलं, अनुसूचित सांगितलं आपल्याला द्यायचे, ते दिल्यानंतर 25 दिवस रात्र बेरात्र मी संघटनेसाठी प्रत्येक नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो, सकाळी 7 पासून रात्री 12 पर्यंत फिरलो, सर्व पाडून आले, मेहनत केली, मी कोणाला अन्याय नाही केला. पण आज आपल्याला जेव्हा मिळाली तेव्हा सोबत राहून हे कोण असं नालायक करत असेल, हे पक्षासाठी अतिशय दुर्दैव आहे. यातून पक्ष सावरेल. आज महायुतीत एवढं भरमसाठ सरकार आलं, राज्य असताना इतिहासात एवढा मोठा विजय झाला देवेंद्रच्या नेतृत्वात. आज उद्या सीएम होईल, जे नेते ठरवून देईल, महायुतीचा सीएम होईल. परंतु आज सीएम असताना शेवटी मी सांगतो, माजी आमदार असतो, माजी आमदार असतो तरी आजी आमदारापेक्षा आपला अधिकार जास्त राहणार आहे. जिल्ह्याचा पहिला मुलगा.
आपला अधिकार जास्त नाही, सर्व मंत्री आपल्याकडे आहे. माझे अनेकदा अतिशय जवळीचे संबंध आहे. देवेंद्रजी पासून तर सुधीर भाऊ पासून महाराष्ट्राच्या प्रत्येक मंत्रिमंडळात प्रत्येक राज्यामध्ये अतिशय स्नेहाचे जवळ संबंध आहे. कोणतंही नाव अडणार नाही, कोणताही विकास अडणार नाही. पण विकास केला तर पुन्हा नवीन आमदार मी केला होतो. नवीन आमदार माझ्या शुभेच्छा आहे, त्यांना चांगलं काम करावं. मी अतिशय सहकार्य, परंतु ज्या पद्धतीनं राजकारणाची दिशा बदलत आहे ते भविष्यासाठी, येणाऱ्या तरुण पिढीसाठी अतिशय घातक आहे. माझा पराभव का झाला, कसा झाला, तुम्हाला सर्वांना माहित आहे, त्या विषयावर जाणार नाही. परंतु प्रचाराची पद्धत म्हणजे हिंमत पाहिजे, पराभव झाला हिंमत पाहिजे, तशा पद्धतीनं प्रचार करायचा. मी खूप काय चालू नाही म्हटलं असं म्हणणार नाही, पण मी प्रामाणिकपणे 10 वर्ष या विधानसभेसाठी मेहनत केली, परिश्रम केले, विकास केला, अनेकांना मी पर्याय उपलब्ध करून दिला. विकास कशा पद्धतीने असावं, अनेकांना वाटत असेल ती माहिती काही केलं नसेल तर त्याचं दुर्दैव आहे. मी केलंय जनतेला दिसते. आज जवळपास 80,000 मतं भेटले, हे अतिशय आपल्या प्रेमाची साक्ष आहे. तुझं कमी पडलो, विजय बोलले, प्रत्येक बूथवर 25-30 मतं जर भेटत असते, 8-10 हजार वाढले असते तर आपला विजय झाला असता. पण राजकारणात जर तर अर्थ नाही, पराभव पराभव आहे. आपण पराभव मान्य करू, जनतेचा दिलेला तोल आपण मान्य करू. नव्या जोशानं, नव्या दमानं तुम्हा सर्वांना सोबत घेऊन तुमच्यासाठी मी लढणार आहे 100%. माझा वेळ पूर्वी जेवढा वेळ देतो तेवढाच वेळ देणार आहोत तुमच्या देणार. फक्त मला 8-10 दिवस मला तो वेळ द्या, पुन्हा नव्या जोशानं, नव्या दमानं मी काम करणार आहे. मला दहशत चिंता नाही, परंतु चूक काय बोलत नाही, परंतु मला आज बोलवत नाही. ते भविष्यात निश्चितपणे आपल्या सर्वांना बोलेल. येत्या 8-10 दिवसात मी संजीवाला साजरा, साजरा मीटिंग बोलव, सर्वांना मोठ्या आनंद भेटो, सर्वांच्या भावना जाणून देऊ, सर्वांच्या अडचणी जाणून देऊ, सर्वांची चर्चा करू. त्यावेळी मी सविस्तर बोलणार आहे. पण आज मात्र आपण महायुतीच्या जो विजय झाला त्या विजयाचा आनंद साजरा करण्याच्या निमित्तानं जमलो होतो. पण इच्छा नव्हती म्हणजे आपण इथं याल मला वाटलं होतं, परंतु सर्वांनी इथे येऊन मला सांत्वनासाठी आपण आले. कदाचित मी तिथं आलो नसतो ते आपल्याकडे तिथं बेचारा केला असता, आमदार साहेब नाराज आहे, तुम्ही कशा नाराज असतो, तुम्ही एवढा परिश्रम केला. रात्र अनेक महिला मी मला माहित आहे, सकाळी 7 पासून रात्रापर्यंत फिरल्या, रात्री 10-10, 12-11 वाजता अनेक महिलांनी मला ओवाळलं. खूप माझ्या प्रेमाची साक्ष आहे. दोन्ही काही म्हणो, परंतु मी मात्र समाधानी आहे. शेवटी आज 10 वर्ष आमदार होतो, आज माजी झालो. म्हणजे 5 वर्षात माजी झालो असतो. आयुष्य माजी आमदार आज होतं, आज झालो. मला त्या पदाची चिंता नाही. ईश्वराच्या आशेनं, आई वडिलांच्या कृपेनं खूप चांगला आहे. मला काही नाही, अतिशय चांगल्या पद्धतीने आयुष्यात जीवन जगता येते. मी तरी तर कार्याला अपयश नाही दिलं. त्यासाठी ते एकदा जर मी अँटी चेंबर बसलो तर बाहेर बसल्या कार्यकर्त्यांचं दुर्लक्ष होते, म्हणून मी मला अँटी चेंबरला बोलवतो. तर अँटी चेंबरमध्ये पुढाऱ्याशी बोलताना बाहेर बसल्या कार्यकर्ता दुर्लक्षित होतो, म्हणून मी बाहेरच मराठ्यात बसलो. ती येणारा प्रत्येक कार्यकर्ता मला दिसला पाहिजे, त्यांचा चेहरा दिसला पाहिजे, त्याची बोलता आलं पाहिजे, ही माझी भावना होती. आज मला हसणार नाही. तेव्हा बोलीन भविष्यात आपल्याशी अतिशय सविस्तर बोलीन, मीडियाशी बोलीन, पत्रकारांशी बोलीन, पण आज जास्त बोलणार नाही. आज महायुतीचा विजयाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. तुमच्या आपल्यासाठी, माझ्यासाठी थोडं तुमच्या जरी घटना असेल, कार्यकर्त्याच्या असेल, आज सर्वीच्या आनंद असताना आपला पराभव निश्चितपणे तुमच्या मनाला ठेच लागत असेल, पण आज महाराष्ट्र एवढा मोठा भव्य विजय देवेंद्रजी यांना भाजप असेल, महायुतीचा एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा या सगळ्यांच्या नेतृत्वात महायुतीचा एवढा प्रचंड विश्वास झाला. उद्या महायुतीचा मुख्यमंत्री होईल, आदरणीय नेते ठरवतील तो होईल. मी आपला सर्वांना विनंती करतो, उद्या सायंकाळी 5 वाजता त्या टिळक चौकात आपण मुख्यमंत्री जल्लोष साजरा करू. तुम्ही सर्वांनी या, कारण ते आपण आता स्वस्थ बसत नाही, शांत राहत नाही. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.